संजीवनी अभियांत्रिक महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या इस्रोच्या तीन दिवसीय प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी हजारो विद्यार्थ्यांनी हजेरी लावून इस्रो टेक्नॉलॉजीची माहिती घेतली. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात प्रथमच इस्रोचे प्रदर्शन भरल्याने ग्रामीण युवकांमध्ये प्रदर्शनाबाबत प्रचंड उत्कंठा दिसून आली. अनेकांनी उपग्रह प्रक्षेपण, त्याची कार्यपद्धती, त्यापासून मिळणाऱ्या सुविधा आदींची माहिती घेतली. संजीवनी अभियांत्रिक महाविद्यालयाच्या आवारात भरविण्यात आलेल्या तीन दिवसीय इस्रो प्रदर्शनाचे उद्घाटन माजी मंत्री शंकररावजी कोल्हे, इस्रोचे शास्त्रज्ञ व संजीवनी अभियांत्रिक महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी सतीश राव व संजीवनीचे कार्याध्यक्ष नितीन कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, प्राचार्य डॉक्टर केतनवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शुक्रवारी सकाळी दहा वाजता झाले. प्रदर्शनात इस्रो या अवकाशात संशोधन संस्थेने आजपर्यंत अवकाशात सोडलेल्या विविध उपग्रहाचे मॉडेल ठेवण्यात आलेले आहे. त्यात उपग्रह प्रक्षेपणाची तारीख, उपग्रह पाठविण्याचा उद्देश, त्याचा कार्यकाळ, पृथ्वीभोवती फिरण्याची गती, वजन आदींची सखोल माहिती देण्यात आलेली आहे. यावेळी इस्रोचे प्रमुख शास्त्रज्ञ व संजीवनीचे माजी विद्यार्थी सतीश राव यांनी अधिक माहिती दिली.
सर, आज जे प्रदर्शन इस्रोने या ठिकाणी भरवलं हे महाराष्ट्रामध्ये अगोदरच झाले का आणि ही जी कल्पना कशी सुचली आणि कसा फायदा विद्यार्थ्यांना याचा होऊ शकतो?
महाराष्ट्रामध्ये आधी झालं म्हणजे आम्ही मुंबई आणि पुण्याला केलेलं आहे आणि हे दोन शहरात झाले. तर ग्रामीण भागात म्हणा किंवा मध्य महाराष्ट्रात म्हणा आमचा हा पहिलाच प्रदर्शन आहे. तर हे सूचना म्हणजे असं काय की जसं काही वर्षात झालेलं आहे, इस्रोला प्रसिद्धी फार मिळाली आहे. तुम्ही मंगलयान म्हणा किंवा चंद्रयान म्हणा, त्याच्यामुळे काही ना काही बातमी इस्रोबद्दल वर्तमानपत्रात किंवा न्यूज चॅनलवर येत असते आणि लोकां लोकांमध्ये उत्सुकता त्यामुळे वाढली आहे. मागच्या काही वर्षात खूप जास्त वाढलेली आहे आणि आम्हाला फार असं असं लोकांकडनं कॉल्स येत असतात की आम्हाला इस्रो पाहायचं आहे, इस्रो काय करतंय, किती करतंय, ते सगळं आम्हाला पाहायचं आहे म्हणून. पण जसं तुम्हाला माहिती असेल, इस्रोमध्ये सिक्युरिटी फार जास्त आहे. आम्ही जे काय बनवतो ते फार क्लीन एन्व्हायरमेंटमध्ये आम्हाला बनवावं लागतं, त्यामुळे लोकांना इस्रोपर्यंत घेऊन जाणं फार अवघड आहे. आणि जरी आम्ही असं ठरवलं की लोकांना आम्ही इस्रो दाखवू, तर आम्ही जास्त लोकांना नाही दाखवू शकणार. एखादी बस घेऊन लोक येऊ शकतात, तर एका वेळी शंभर लोक असं होईल. आणि त्याच्यामुळे काय होतं की लोकांना लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही. तर आम्ही असं केलं की इस्रोच घेऊन आम्ही जर गेलो की सगळं त्या गावाला किंवा त्या आसपासच्या परिसरात जितके पण तालुका जवळजवळ आहे त्यांना सगळ्यांना इस्रो एकाच वेळी पाहायला मिळेल. तर ही जी जागा तुम्ही पाहता इथे, यात एक मिनी इस्रो आहे असं तुम्हाला म्हणता येईल की इस्रो जे काही काम करतं त्या त्याचं प्रत्येक प्रतिनिधित्व इथं आहे. आम्ही जे उपग्रह बनवतो तर वेगवेगळ्या प्रकारचे उपग्रह सगळे इथे आहेत. आम्ही जे रॉकेट किंवा लॉन्च व्हेकल बनवतो ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे लॉन्च व्हेकल इथे आले आहे. आणि यात दोन्हीहूनही मुख्य हे आम्ही का करतो तर प्रत्येक उपग्रहामागे भारत देश पुढे जावा ही हा उद्देश आहे. प्रत्येक उपग्रह जेव्हा आम्ही बनवतो ते कशासाठी बनवतो आधी ठरतं आणि त्याच्यानंतर उपग्रह आम्ही म्हणजे आम्ही असं नाही करत की अमेरिकेने काहीतरी सोडलं म्हणून आम्ही सोडलं पाहिजे असं नाही आहे, किंवा अमेरिकेने एक दहा हजार किलोचं केलं आम्हाला पंधरा हजार किलोचं केलं असा स्पर्धा पण नाही आहे आमचा. आमचा उद्देश अगदी सोपा असतो की याच्यातनं आपल्या देशाचा फायदा का झाला पाहिजे. ते ते लोकांना कळायला पाहिजे की इस्रो ही फक्त टेक्नॉलॉजी नाही आहे, ते लोकांच्या फायद्यासाठी आम्ही करत आहोत. ते पण हा एक उद्देश होता.
आणि ग्रामीण भागात येणारा अजून एक उद्देश आहे की इस्रोला पुढे जाऊन खूप इंजिनियर्स आणि वैज्ञानिक लागणार आहे आणि असं जर आम्ही प्रदर्शन घडवलं तर याच्यातनं लोकांना हे जेव्हा कळायला लागतं की इस्रो काय करतं, कोणासाठी करतं, तर त्यांना ते एक, आपणही विज्ञान हे करिअर म्हणून निवडावं आणि स्पेस सायन्स हे फार अवघड नाही आहे, दोन्ही गोष्टी कळतात आणि असे कळल्याने बरेचसे विद्यार्थी विज्ञानमध्ये येतील आणि आपल्या देशासाठी पुढे जाऊन वैज्ञानिक निर्माण होतील, हा एक उद्देश आहे.
ओके, आलंय, दोन्ही आलंय. Okay, thank you.
मग त्या लाईन्सनी मागच्या एक वर्षापासून आम्ही इस्रो या संस्थेशी टचमध्ये होतो की आपल्याला एक डेट मिळावी म्हणून. आणि लकीली आम्हाला सतीश राव, जे आमचेच ॲल्युमनाय आहे, संजीवनीमधून पासआउट झालेले, त्यांचा कॉन्टॅक्ट मिळाला. त्यांना विनंती केली की असा असा इव्हेंट आम्हाला कोपरगावात घ्यायचा आणि त्यांनी मग म्हणे की नाही, नक्की आम्ही तुम्हाला एक डेट देऊ. एक वर्ष गेला आम्हाला डेट घेता घेता, पण शेवटी सतीशराव सरांमुळं आम्हाला ती डेट मिळाली आणि मी त्यांचा आभारी राहू की त्यांनी ही संधी ग्रामीण भागातल्या मुलांना अवेलेबल करून दिली. कारण की साहेबांचा हेतू तेच आहे की आपल्याला मुलांना इंजिनिअरिंग, मेडिकलच्या व्यतिरिक्त अजून असे काय करिअरचे ऑप्शन्स आहे आपण ते दिले पाहिजे आणि त्याचाच एक भाग म्हणून हे आज प्रदर्शन आपण हे संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये भरवलेलं आहे आणि निश्चितच आपण बघत आहात की याचा फायदा विद्यार्थ्यांना होत आहे. आणि त्याच्यातूनच एक कल्पना आमच्या विद्यार्थ्यांना आणि आमच्या स्टाफमध्ये पण आली की जर सी ओ ई पी सारखं कॉलेज जर सॅटेलाईट सोडू शकतं तर संजीवनी का नाही, हा एक नवीन कल्पना सुचली आणि माझ्या मतेने आम्ही आता त्या दृष्टीने कामाला लागलेलो आहे. कारण की कोल्हे साहेबांची ती संकल्पना आहे की आपण ही पूर्ण जगाच्या याच्यावर गेलो पाहिजे, तर त्या दृष्टीने आम्ही निश्चितच प्रयत्न करू.
कुठं असतात हा आपलं स- प्रत्येकाला स्वप्न असतं ना, चंद्रावर जाऊ, इकडे जाऊ, ते जाऊ आणि बघू काय आहे हे जगात, काय आहे, आपल्या स्पेसमध्ये काय आहे. हा पण ती ती प्रत्यक्षात येणं हे इस्रोने आपल्याला दाखवून दिलं आणि इस्रो आज आपल्या दारात आलंय म्हणजे याचा अर्थ काय, याच्यावरून म्हणजे भगवंत तुमच्या दारात आलेला आहे. आणि याच्यावरून मग आपल्याला समजतं की आपले सायंटिस्ट, माझे मुलं पण या ठिकाणी इस्रोमध्ये सायंटिस्ट म्हणून आहेत आमच्या कॉलेजचे. आणि असं बघितल्यानंतर काही शक्य नाही आहे की पुढं नक्कीच आपली पुढची जनरेशन ही चंद्रावर जाईल. त्याला आपण सांगतो आपले आजी आजोबा की चला होतो चंद्रावर जाईल, आणि ती प्रत्यक्षात आली म्हणजे याची व्याप्ती किती आणि जग किती छोटं होत चाललंय हे याच्यावरून दिसून येतं. धन्यवाद.
खूप छान वाटलं. पहिले म्हणजे अशा रुरल एरियामध्ये हे प्रदर्शन पहिल्यांदा होतं आहे. माझ्या माझ्यामध्ये तरी मुंबई किंवा पुण्यामध्ये झालं असेल, पण इथल्या लोकांना याचा फायदा होतो ना, याचा याचा मला खूप आनंद होतो आहे. आम्हाला स्वतःला संजीवनीचे सगळे अकॅडमीज जेवढे पण आहेत त्यांना हा सगळा फायदा होतो आहे, तर मला खूप छान वाटतं आहे. आणि मी स्वतः एक व्हॉलेंटियर आहे, मी स्वतः एक्सप्लेन करतो, त्यामुळे जी माहिती वाढत आहे, जे आम्हाला एक्सप्लेन केलं होतं ते खूप आहे. आणि मला असं वाटतं की अजून आणि अजून व्हावं आणि जे सगळ्या इथं जे लोकलाईट शाळा वगैरे आहे त्यांनी ह्याचा खरंच फायदा घ्यावा. त्याला खूप छान आहे. लहान मुलांपासून मोठ्या वयापर्यंत सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा असं माझी इच्छा.
D news report, Shailesh Shinde.